आठ दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा. महाराष्ट्र राज्यातील गेल्या काही महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे दृश्याला परिस्थितीला राज्य शासनाने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण घेतलेले आहे. विशेषतः पीक विमा योजनेअंतर्गत माध्यमातून डिसेंबर महिन्यात सुमारे एक पॉईंट एकेचाळीस लाख शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. या राज्यातील विविध भागामध्ये अवकाळी पावसाने थंबमान घेतलेले या नुकसानीची भर भरपाई दाखले घेण्यात राज्य शासनाने या परिस्थितीला नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केले आहे. अनेक भागामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून विशेषतः धान्य पिकांचे वर्षाधिक नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक वाया गेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपला पीक विमा काढला आहे त्याच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्यात पीक पीक विम्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे. या योजनेमुळे विमाधारक शेतकऱ्यांना त्याच्या नुकसानीची योग्य भरपाई मिळणार आहे. सरकारने या योजनेची भरपाई अंमलबजावणी करण्यात घोषणा यंत्रात काढली आहे. केवळ विमाधारक शेतकऱ्यांचेच नव्हे तर ज्या राज राज्यांनी पीक विमा काढलेले नाही अशा शेतकऱ्यांनी शासनाच्या माध्यमातून पीक नुकसान भरपाई म्हणून आर्थिक मदत मिळणार आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे सर्व शेतकऱ्यांना वर्गाला दिलासा मिळणार आहे. पुराचे पाणी ओसरल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी धान्य पिकांचे दुर्भाग पेरणी केली आहे. अशा शेतकऱ्यांना प्रति एडर सात हजार रुपये विशेष मदत शासनाकडून दिली जाणार आहे. ही रक्कम दहा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची स्पष्टता करण्यात आली आहे. सोळा ते तीस नोव्हेंबरपर्यंत या कालावधीत देशभरातील पीक विमे कंपनी या पद्धतीने आलेख प्रयोग आधारित सूचनाचे भरपाई रक्कम निश्चित करण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांना योग्य प्रमाण भरपाई मिळण्यास मदत होणार आहे. अशाच इन्फॉर्मेशनसाठी A nine Atul Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.